नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. शेतकरी बांधवांनी फवाऱ्यासाठी कृषी विभागाकडे केलेल्या अर्जाला मंजुरी देण्यात आली आहे. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी बांधवांनी फवारणी यंत्रासाठी केलेल्या अर्जाला मंजुरी आली आहे. आम्हीही शेतकरी आपले सरकार सेवा केंद्राच्या वतीने अर्ज केले होते, त्यांनाही देण्यात मंजुरी देण्यात आली आहे. अशा प्रकारे M A H G O V Mahago यांचे तुम्हाला मॅसेज आले असतील. शंकर रूपसिंग पवार कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस योजनेच्या ऑनलाईन सोडतीत बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या घटकांतर्गत अशा प्रकारे तुम्हाला महागो इन याचा मॅसेज येईल. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.